सर्वत्र महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचतो. मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. सुरेश भाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळाला अशी भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघामधील नेटकं नियोजन, जनसंपर्क आणि महायुती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे ही निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येतोय. मिरज ग्रामीण भागातील गुडेवाडी, मालगाव या गावांमध्ये डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. मालगाव गावामध्ये पदयात्रा व सभा पार पडली. यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे नागरिकांना या योजनेचा फायदा झाला. शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा, वीज बिलात सवलत देण्यात आली. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, एस टी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्या. त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होतो. वृद्धापकाळ पेन्शनधारकांच्या पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आणून त्यांचा लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो. मिरज विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. मिरज शहर असो वा मिरज ग्रामीण भाग असो, सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्याचा मिरज मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला. मालगाव गावचा विकास करताना दुजाभाव न करता सर्वांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला. या गावच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे. आपल्या सर्वांची अशीच सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मला आपले आशीर्वाद द्यावे. यावेळी गुडेवाडी मालगाव भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.